नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी सीमा शेंडे, Smruti Creationsतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या दिवशी मी माझे स्त्री पुरुष नात्यासंबंधीचे काही विचार मांडणार आहे. म्हणजे ऋता कथा रंगविता या माझ्या पुस्तकातून ते विचार मी कवितेच्या रूपात मांडलेले आहेत. खरं तर याला मी कविताही म्हणणार नाही आहे, माझे विचार मी लयबद्ध ओळीत मांडलेले आहेत म्हणून त्याला कविता म्हणायची. तर आज तुमच्यासमोर अभिवाचनाच्याद्वारे सादर करते. तर बरं का मित्रांनो, मला आपलं असं वाटतं एक असं जग असावं, एक असं जग असावं, पुरुष मनात स्त्रीनं असावं आणि स्त्री मनात पुरुषांनी एक असं जग असावं. स्त्रीच्या जखमा पुरुषांनी हळुवार पुसाव्यात, स्त्रीच्या जखमा पुरुषांनी हळुवार पुसाव्यात. पुरुषालाही एक दुखरी वेदना असते, स्त्रीनी जाणावं. स्त्रीचे सर्व प्रश्न पुरुषांनी जाणून घ्यावेत, स्त्रीचे सर्व प्रश्न पुरुषांनी जाणून घ्यावेत, पण बाबांनो फक्त ऐकून घ्यावेत, शक्यतोवर तिचे तिलाच सोडवून द्यावेत, शक्यतोवर तिचे तिलाच सोडवून द्यावेत. स्त्रीचं वात्सल्य पुरुषांनी हृदयात साठवावं, स्त्रीचं वात्सल्य पुरुषांनी हृदयात साठवावं आणि त्याच वात्सल्याने स्त्रीनी ओळखावं, पुरुषात कायम एक मूल दडलेलं असतं. पुढे या छोट्या मुलाचा पुरुषी अहंकार, मेल इगो गृहीतच धरावा. पुढे हा पुरुषी अहंकार स्त्रीनं गृहीतच धरावा, पण हा योग्य वेळी योग्य जागी आणि चांगल्या कामी तो वाकवूनही घ्यावा, चांगल्या कामी तो अहंकार वाकवूनही घ्यावा. स्त्रीच्या मनातील अपार करुणा पुरुषांनी जाणावी, तिच्या प्रत्येक अश्रूची किंमत लक्षात घ्यावी. पण पुरुषाच्या डोळ्यात अडकून पडलेल्या पाण्याला अश्रूच्या रूपात गालावर आता उघडून द्यावे. पण पुरुषाच्या डोळ्यात अडकून पडलेल्या त्या पाण्याला अश्रूच्या रूपात गालांवर उघडून द्यावे. जिच्या हाती पाण्याची दोरी ती जग उद्धारी, म्हणून जगाने सन्मान करावा ना स्त्रीचा. जिच्या हाती पाण्याची दोरी ती जग उद्धारी, म्हणून जगाने सन्मान करावा ना स्त्रीचा. पण आता तीच पाण्याची दोरी पुरुषांनी हातात घेऊन एक चांगल्या बापाबरोबर चांगली आई पण आपण कशी बनू हे ओळखावं. खरं तर दोघांनीही ओळखावं.
मला म्हणून असं वाटतं बरं का, एक असं जग असावं, पुरुष मनात स्त्रीनं असावं आणि स्त्री मनात पुरुषांनी असावं. थोडक्यात तात्पर्य, मॉरल ऑफ the story काय, तर माझी मुलगी हळुवार असली तरी पुरुषालाही लाजवेल इतकी कणखर आहे असं आई वडिलांनी अभिमानाने म्हणावंच म्हणावंच. पण त्याचबरोबर अभिमानाने असंही म्हणावं की माझा मुलगा हा कणखर स्ट्रॉंग आहेच, पण तरीसुद्धा तो स्त्रीला जाणून घेणारा हळुवार मनाचा आहे. म्हणून म्हणते आपलं एक असं जग असावं, पुरुष मनात स्त्री न असावं, स्त्री मनात पुरुषांनी एक असं जग असावं. धन्यवाद. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे व्ह्यूज बरेच येत आहेत पण सबस्क्रिप्शन्स कमी आहेत, तर प्लीज आठवणीने चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.